महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीने झालेल्या प्रचंड नुकसानीवरून राजकीय वाद तापलाय. शरद पवार यांनी ऊस उत्पादकांच्या बिलातून मुख्यमंत्री निधीसाठी सक्तीने रक्कम वसूल करण्याचा सरकारच्या निर्णयावरून टीका केली आहे. यानंतर सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी लगेच पवारांवर टीका केली आहे.
महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे ऊस पिकांचे मोठे नुकसान झाले असून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची स्थिती गंभीर आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटसारख्या संस्थांकडे ऊसाचे मोठे नुकसान झाल्याची माहिती आली आहे. काही ठिकाणी पिके वाहून गेली तर काही ठिकाणी जमिनीच नष्ट झाल्या आहेत. अशावेळी राज्य सरकारने शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्याऐवजी ऊस उत्पादकांकडून सक्तीने मोठी रक्कम मुख्यमंत्री निधीसाठी वसुलण्याचा निर्णय घेतला, ज्यावर शरद पवार यांनी मुख्यमंत्री यांच्याशी बोलणार असल्याचं सांगितलंय.
की अलीकडे जी अतिवृष्टी झाली त्याच्यामुळं शेतकरी, त्याची जमीन, त्याची पिकं यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ऊस एक अत्यंत महत्त्वाचं पीक आहे आणि आमच्याकडं वसंतदादा इन्स्टिट्यूटकडं नांदेड, परभणी, धाराशिव, जालना, बीड, सोलापूर या भागामध्ये ऊसाचं अतिशय नुकसान झालं. ऊस पडला, काही ठिकाणी वाहून गेला, काही ठिकाणी जमिनीची माती गेली आणि त्याचा परिणाम एकंदर किती क्षेत्र याच्यामध्ये गेलं आहे, किती नुकसान झालं आहे याचा आढावा घ्यायची गरज होती. ती आम्ही साधारणतः चर्चा केली आणि एकंदर त्याचं स्वरूप पाहिल्यानंतर उद्याच्या 12 तारखेला गव्हर्निंग काउन्सिल आणि सगळ्या साखर कारखान्यांचे अध्यक्ष यांची बैठक इथं बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे काही नुकसान झालेलं आहे त्यासंबंधीचं राज्य आणि केंद्र सरकारशी कसा सुसंवाद साधावा याबद्दलचा निर्णय होईल. आता महाराष्ट्र सरकारने याच्यात अधिक मदत केली पाहिजे अशी अपेक्षा आहे. आम्हाला थोडं आश्चर्य असं वाटलं की राज्य सरकारने नुकसान ज्यांचं झालं त्यांना मदत करायच्या ऐवजी सगळ्या ऊस उत्पादकाकडून एक मोठी रक्कम मुख्यमंत्री निधीच्यासाठी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. ज्या वेळेला ऊस उत्पादकांना मदत द्यायला हवी त्यावेळी त्याच्याकडनं सक्तीनं वसुली करणं हे अत्यंत चुकीचं आहे. ते आम्ही मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालू आणि या निर्णयाचा त्यांनी फेरविचार करावा अशी आग्रहाची विनंती.
शरद पवार यांनी राज्य सरकारची चूक लक्षात आणून देताच सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी लगेचच पवारांवर हल्ला चढवला, ज्यामुळे हा विषय आणखीन तापला आहे.
मदत द्यायची, मात्र पवार साहेब म्हणतात की कुठेतरी अप्रत्यक्षरित्या तो शेतकऱ्यांवरती डल्ला मारला जाणार आहे.
मला वाटतं पवार साहेबांनी साखर कारखानदारीचा जो काही अभ्यास आहे तो कोळून प्यालेला आहे. मुळामध्ये शेतकऱ्यांच्या कपाती आता पर टनाला जवळजवळ 27-27.5 रुपये होते. पवार साहेबांच्या काळापासूनच होत आहे. मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की कारखानदारांनी पर टनाला आपल्या नफ्यातला भाग द्यावा. बरं, यांना नफा होत नाही का? मग तुम्ही एका बाजूला थक हमी घेता, दुसऱ्या बाजूला अनुदानं घेता. गेली अनेक वर्ष तुम्ही हा व्यवसाय उभा चालवत आहे आणि तो व्यवसाय म्हणजे तुम्ही 25 किलोमीटरच्या अंतराच्या बाहेर दुसऱ्यांना कारखाना काढावा म्हणजे तुम्ही संरक्षण घेता. गोपीचंद पडळकर जे म्हणले तसं तुम्ही थक हमीला 10-10 हजार रुपये कोटी कर्ज घेता, दारू काढायला कारखान्याचे लायसन घेता, त्याला कर्ज घेता. मग तुमच्याकडे जर पैसे नाहीत तर मग निवडणुकीला पैसे कुठून येतात? जिल्हा परिषदला पैसे कुठून येतात? वर्षातनं एक दोन मेळावा घेता तुम्ही आणि मंत्र्यांना बोलवता. ते काय तुम्ही शेतात गांजा लावलाय, त्या गांजाचे पैसे आहेत तुमच्याकडं? अरे हे सगळे कारखानदार हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या ऊसाच्या फडात सोडलेले सांड आहेत आणि या सांडांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या आडोसानं राजकारण करायचं आहे का तर मुख्यमंत्री बोलले म्हणून. मी तर अशी मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्याकडं, 2 साखर कारखान्याच्या मधलं अंतर काढून टाका 25 किलोमीटरचं आणि मागल त्याला कारखाना काढण्याचं लायसन्स द्या. ही मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि 10 रुपये 15 रुपये कारखानदारांनी दिले हो, कारखाना दारिद्र्य रेषेच्या यादीत जाणार आहे अजिबात नाही. हे सगळे गब्बरसिंग आहेत, शेतकऱ्याच्या पाठीशी यांनी उभा राहिलं पाहिजे.
सांगली.
मागणी केलेली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जत विधानसभा मतदारसंघ असेल किंवा आटपाडी खानापूर असेल किंवा ईश्वरपूर असेल किंवा अन्य ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे, परंतु सर्व ठिकाणी 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली नाही.
65 मिलीमीटरपेक्षा पाऊस कमी आहे, परंतु नुकसान 65 मिलीमीटर पाऊस पडलाय त्याच पद्धतीचं शेतकऱ्यांचं झालंय. तर सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे केलेली आहे. तर शेतकऱ्यांच्या बाबत अत्यंत सकारात्मक माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत.